वैष्णवी हगवणे प्रकरण राज्यात चांगलंच तापले या प्रकरणी शिवाजीनगर कोर्टात सुनावणी पार पडली वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे दीर सुशील हगवणे आणि यासोबतच सह आरोपी असलेला निलेश चव्हाण यांच्याबाबत सुनावणी पार पडली यावेळी महत्वाचा युक्तिवाद पार पाडला आणि निलेश जे आहे ते फिरू शकतात नेमकं काय घडलं कोर्टामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी तिचा नवरा शशांक हगवणे सासू लता हगवणे आणि नणन करिश्मा हगवणे यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि त्यानंतर त्यांची रवानगी येरोडा कारागृहात करण्यात आली तर सासरा आणि दिराची पोलीस कोठडी होती तर सासरा आणि दिराची पोलीस कोठडी सुरू होती जी आज संपली आणि त्यांना कोर्टामध्ये आज हजर करण्यात आलं सासरा राजेंद्र हगवणे सुशील हगवणे यांची पोलीस कोठडी संपणार होती आणि फरार निलेश चव्हाणला अटक केल्यानंतर त्याच्या पोलीस कोठडीची मुदतही संपली होती त्यामुळे आज सासरा दीर आणि निलेश चव्हाण यांना बाऊधान पोलिसांनी कोर्टात हजर केलं पिंपरी चिंचवड पोलिसांना या तिन्ही आरोपींची एकत्रित चौकशी करायची असल्या कारणाने आज पुन्हा एकदा त्यांनी पोलीस कोठडी वाढवून मागण्याची मागणी केली फरार असलेल्या निलेश चव्हाणला जेव्हा ताब्यात घेण्यात आलं होतं तेव्हा त्याच्याकडून तीन मोबाईल जप्त केले त्यातील दोन मोबाईल हे करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांचे असल्याचं समजते आणि या दोन सहभाग करायचा आहे अशी माहिती पोलिसांनी आणि सरकारी वकिलांकडून देण्यात आली एवढंच नाही वैष्णवीच्या बाळाशी निलेशचा काही संबंध नसताना बाळ का घेऊन गेला याचा देखील तपास ता करायचा आहे तपासादरम्यान एक महत्वाचा मुद्दा देखील समोर आला तो म्हणजे वैष्णवी हगवण्याचं लहान बाळ काही काळासाठी निलेश हो त्या काळात त्याने त्या बाळाची योग्य काळजी घेतली का की बाळाची हेळसांड केली असाही तपास पोलिसांना करायचा आहे आणि त्यामुळेच पोलिसांनी निलेश चव्हाणची पोलीस कोठडी मागितली यासोबतच राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या तिघांचा तपास करायचा आहे त्यामुळे तिघांची पोलीस कोठडीची मागणी सुरुवातीला केली गेली निलेश चव्हाण आणि या हगवणे कुटुंबाचा घटनेदरम्यान काही संभाषण झाले आहे का ते तपासायचं आहे या सगळ्या प्रकरणादरम्यान निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंब यांचे काही आर्थिक व्यवहार देखील समोर आलेले आहे मोबाईलच्या चॅटिंग मधून त्यांचे आर्थिक संबंध असल्याचंही समोर आले असे अनेक मुद्दे समोर करत पोलीस कोठडीची मागणी यावेळी करण्यात आली या दरम्यान आरोपीच्या वकिलांनी आपला युक्तिवाद करताना म्हटलं की एकही नवीन मुद्दा नाही ज्याने पोलीस कस्टडी मागितली जाईल यासोबतच राजेंद्र आणि सुशीला न्यायालयीन कोठडीची मागणी यावेळी करण्यात आली दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीशांनी सुशील आणि राजेंद्र हगवणे यांची चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली तर निलेश हगवणे याला सात तारखेपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी मागितली